ओय, आईच्या गावात. ओय, अरे पोरा, तुळशीचं लगीन लावायचं आहे आज. आहे तुळशीचं लग्नाचा मुहूर्त संपून गेलेला आहे.
अरे कवर संध्याकाळ लावते, आजचे दिवस आहे.
आजचे दिवस आहे का?
हा.
नवरदेव कोण असतो?
आज पुन्हा पतूर असतंय ना?
आजच पुन्हा होई की मग.
आज पौर्णिमा आहे.
हा मग.
नवरदेव कधी कुठं कसला असतो कोण?
ठीक आहे कृष्णा हे.
कृष्णा, तुळशी ठेव ना.
ते कृष्णा होय.
थांब की जरा पूजा, सेवा पूजा करते त्याची.
येईल आणखी तात.
बोलवायचंय त्यांना, ताईला, भैयाला, सगळ्यांना.
पूजाला बोलव की. ए जा मम्मीला बोलव, जा पूजा करायला जा लवकर मम्मीला आणि मामाला बोलव, जा शंभू दाजाला बोलव, जा लवकर, जा लवकर, पळ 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 की बोलव माणसं सगळीला का पिवड्या.
सगळ्याला बोलवा.
जेव्हा सगळ्यांना तात्या जातोच.
मामीला.
चला आता आम्हाला तुळशीच लगीन लावायचंय. कुठे गेले घरचे सगळे? दाजी तुळशीचं लगीन लावायचं, चला की. तुळशीचं लगीन.
लावायचं का लगेच?
हा चला, ती आहे बाहेर तयारी करते. चल शंभू, चला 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 चला. तुमच्या तुळशीचं लगीन लावलं का नाही अजून? पूजा चल लगीन करायचंय आपलं, आपलं परत डबल लगीन करू आपण.
कोणाचं डबल लावायचं का?
हा
हा, लेकरं मोठी झाली.
लेकरांचं लावून देऊ आता पुन्हा.
मग लेकराला मोठं बघा. शंभू हाय, सुटे हाय. सगळीच आहे तर, कोण नाही.
होय काय खाती?
पूजाच नाही.
लाव की.
तायशा, ताय ताय.
पिऊ पिऊ काय खाते का?
पिवळे पिवळे.
काय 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 पिवळे साखर घे थोडी, दे चल चल लवकर दे दे इकडं.
आपल्याकडे पण वाजवायला आहे की स्टॉक आणायचा.
आणखी आणखी जा की, आणखी वाजव की चल. Thank you बाबू.
मी
वाट सगळ्यांना साखर वाटते, सगळ्यांना साखर. दिवाळीच्या एवढ्या फटाकड्या राहिल्यात ना, म्हणजे मागच्या दिवाळीच्या फटाकड्या राहिल्या होत्या त्या आम्ही घर शिफ्टिंग करताना वर बघितल्या आणि मग ते आणल्या तिकडे. आता वाजवायचं. काय झालं? काय झालं? का रडते
रडत नाही, पोटात दुखतंय.
का?
काय माहिती,
कस काय?
अचानक दुखायला लागलं.
काय खाल्लं दुपारी?
नाही, ही खाल्लं आता त्यामुळे दुखायला लागलं.
ह्याच्यामुळे दुखत असतं का?
तिखट होतं लय ते.
तो काय एवढ्या फटाकड्या येतात? लायटर लायटर खिशातच आहे का?
गेल्या वर्षीचा.
हिथंच वाजव आपला.
हा.
चल.
इथं नको, बाहेर वाजवू, गाडी येतात.
वाजव की रस्त्यावर मग.
अरे पोरं सोमा.
मोबाईल तर की.
तेव्हा तिथं बाहेर राहते.
शंभर
हा.
तुला मला गन लाव, मला गन लाव.
ये की इकडं.
धरताय.
पिवडे बघा काय करते. गण पिवडे, मला लाव, मला लाव, मला लाव. चल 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 चल. आले आले पळतच. लावा. Very good, thank you, thank you, thank you, thank you.
मी राहिली पिवड्या.
मी माहिती नाही असतो बघितलं कपाळात नाही.
मी राहिली, मी राहिली, मी राहिली.
ए शंभू, चल वाजव फटाकड्या.
ए, फोन लगीन लागल्या वाजवायचे असते ते, आधीच नसतं.
आधीच नाही का?
आधी नसतं वाजवायचं. खाली बघ की उड्या पाडतात तसं कपाळाला.
झोप लागली काय?
जेवायचं नाही काय?
जेवायचं, भूक लागली मग जेवायचं म्हणजे काय? उई, ओ पिवड्या.
ए, एक टाइम लाव की. हा, हा, चल.
शंभूराजे, आपले गेट पुढे लाव. हा, मोकार दुसऱ्यांच्या खिडकीत लावू नको. अरे कुठं लावली?
जिंग्या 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 इकडे. ही बघा की माकड चिपकलं कसं.
पिवड्या, काय झालं? सकाळचं माकड कसं काय वाटलं?
आणखीन भीती तुम्हाला.
ए, सकाळी माकड आलत ना ग पिऊ?
असं तुमच्या केसाला धरत ना.
माकड माकड कुठं कुठं बसलं होतं माकड? माकड कुठं होतं? वर होतं म्हणून सांगते. शंभू, थांब जरा, लगीन लागू दे.
मामापाशी ओढून दाखव की मामाला वास.
लगीन लागू दे, थांब.
वर.
लगीन लागू दे की. असा वर टाकायचा एखादा किचन मध्ये स्वयंपाक करत होता, खिडकीतनं जरा फटाकडा कडईत धडकीनं भाजी. नवऱ्याने तेवढ्यात म्हणा जे आहे वाड ग, आणि डायरेक्ट भाजी तोंडावर कढई.
पिवळी किती कानात बोट घाल.
ए चला की, लावा की.
चला की जरा ते.
ए आय मंगलाष्टक म्हण, चल. ए नको शंभू.
स्वस्त की.
ए, मोबाईलवर लाव की.
ए.
जा, टाळ फुल.
नाही ते उचलत फोन केलता. ए लाव शंभूराजे मोबाईलवर आरती लाव.
माझं चार्जिंग नाही.
पूजेच्या मोबाईल मध्ये लाव. एवढ्या काय तो त्या मांजराचा हल लावल्यात का?
तो नर्द कसं धरलं बघ की तिचं, तो बघ की त्याच्याकडे, तो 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 नर्द कसं धरलं धरलं म्हणून असं सोडून देतो.
तेव्हा तिथं काढलं एका साईड.
ए ते अक्षय बिक्षय तर द्या की हातात, का लगेच नाही. हा.
ए थांब की.
थांब आहे, थांब की, बंद कर की. अक्षदा बिक्षदा लावते की. आणि तू लावली असं 12 मिनिटाची लावली का अक्षदा?
काय?
नाही नाही नाही, 4 मिनिटाची आहे.
4 मिनिटाची आहे ना?
हा.
ए, पाच मंगळाष्टक असते तिथं.
माग घ्या.
हा,
हं,
4 47.
4 नाही तर आहे ती 5 मिनिटाची, 4:47. चांगली तो सुरात आला सकट लावली आणि.
जाईन खिडकीत.
कुठं पिलिया?
थांब थांब थांब.
काय काय शंभू कसे?
तिकडं पण लय कृष्णा वाजवायचा.
ए धर, शंभू.
ही गेलेली.
हा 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 आईच्या गावात. होय.
असं करून सोडून द्यायचं.
हा लाव की लाव की लाव की.
मला.
हा हा आता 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 बघ कुठं जाते पुढं. कुठे गेली रे? लय स्पीड मध्ये जाते बर का ते.
ए, जाय ना एखाद्या घरात.
हा
काय करायचं, ते खाली ठेवायचं आणि ते
हा नाही जात कुठं. लाव लाव की एखादी लाव की, मी शूटिंग केली चालू. हा चांगला निशाण लावलाय पलीकडल्या खिडकीवर.
सकाळी पांडुरंग.
हा हा चल लाव.
कुठं लावता शंभू?
ए, एखाद्याच्या घरात जाय ना.
साईडला उभं राहायचं असतं का ना आणली.
ताटली आणली का वाजवायला?
जवळ घे, ताटली जवळ घे.
चालू करा. चला चला चालू करा.
शंभू, तुम्ही फटाकड्या
जरा आहे मुळे एक आहे, तुळशी पशी एक आहे जरा. आहे.
लगाव. लागतंय का नाही?
जस मध्ये ताप करू नको पिवड्या.
हा.
आणि आम्ही मर.
जा मम्मी मम्मी पाशी. हा बस.
हा हे तो बरा.
नाहीतर तिथंच ठेवा मोबाईल तुळशी.
चला टेक रेडी.
चालूच आहे की.
आवाज वाढव की.
तेवढाच आहे आवाज.
कसं गावाला ऐकू जायचं.
वाजव.
वाजवायचं काय?
वाजव तू.
थांबा, ए लगीन लागलं असतं.
हे थंडी जर.
तेवढे दही वाजवायचं वाजवायचं असं.
देते का वाजवायला?
काय मला आवाजच याय ना. ए ए परत
हवा आता ना.
अरे इथं मग.
ए बस बाबू बस.
वती सरमना गोदावरी नर्मदा कावेरी एवढं
जसं म्हणेन तसं म्हणायचं.
मनी दिता
त्या पोरीने चाकू घेतला.
तांदूळ आणखी.
तर फायनली आता तुळशीचं लग्न कंप्लीट झालेलं आहे.
कानातलं पडदा फाटलं फार माझं.
हा.
हा काय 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 हा नको ते आटंबा मोजू नको.
एकदा एकदा इथं वाजव, मामाच्या पुढे वाजव.
हा झालं पाया पडायचंय.
तुळस अशी हलव.
हा
माझं तुळशी माता 6 महिने झोपी गेला, आता जागा व्हान भक्ताचं कल्याण करा.
हा तुळशी माता 6 महिने झोपी गेला, आता जागे व्हा आणि भक्ताचं कल्याण करा.
म्हणा अजून एकदा.
हे तुळशी माता, सर्व कुटुंबावरती तुमचा आशीर्वाद राहू द्या.
आम्हाला लग्नाला नाही बोलवलं.
तुम्ही हाक मारले, फोन केलं तर तुम्ही उचललं
आता व्हायचंय अजून.
चल जेवायला चला.
नाही मग इथे.
लाडू.
चल की लाडू आता येतं. चला, आत्ताच तुळशीचं लगीन झालं, मस्तपैकी पार पाडलं आणि 6 महिन्यातनं तुळस 6 महिने तुळस झोपलेली असते असं आई म्हणले. ओय, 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 गावा ओय, अरे पोरा, काय तू याड आहे काय?
मम्मीच्या पायात.
ते वर जायचं होतं.
हा, अरे तू एखाद्याच्या घरात लावशील ए. घरात लावशील, घरात खिडक्या उघड्यात माणसा डायरेक्ट बेडवर जाऊन. हा
भैया बास कर.
भास्कर, तो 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 राईटच खिडकी उघडी शंभू.
ते वर जागा उडत ना ते तसं. कसं काय गेले वैरा
गेल्या वर्षीच लय 20,000 रुपयाच्या फटाक्याच आणल्या होत्या दाजीने.
नाही, ती वाजवत असलं.
शंभू शंभू, ए कशाला, ए ए शंभू, लय वाजवायचे ना तुला, तिकडे जाऊन वाजव बाबा. हा ए, कोणी वाजवलं तिकडं आता? कोणी वाजवला? सागर.
हे ठेवायचं असं
एकदाच वाजवाला का?
फुसकिन जात इकडे. नाही नाही, हातात हातात कसं येईल? असं इकडे पुढे जाणार ना ते.
काय नाही हो, वाजवायचा ना असा फेका, असा फेकायचा, सगळ्यांच्या खिडक्यात फेकायचा.
तर जागा तिकडे.
पिऊ धर टोपी मम्मीला दे. पिवड्या धर टोपी मम्मीला दे. पिवड्या कानात बोट घाल लवकर लवकर लवकर, कानात बोट घाल, कानात बोट घाल. ती बॉम्ब लावलाय, फटाकडे लावले, कानात बोट घाल. दोन्ही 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 दोन्ही.
बघ बघ, मी पण घातलं.
जाईन घरात रे.
शंभू
ए भैया.
ए बाजन रे.
आता त्याने नियम पण तिकडच लावलाय बघा ते.
रे ते रानात, ए रानात गेले उडव तिथलं. रानात गेले उडव, राहू दे ते ठेव.
रानात गेल्या उड जायचंय रविवारी आपल्याला.
हा, तिकडे तिकडे आलं. ते तसंच घेऊन ये, तसंच घेऊन ये आणि ते रानात रानात उडव तसं.
होय का?
ते जाईन एखाद्याच्या खिडकीत.
म्हणजे डायरेक्ट डोक्याला टच करून येतं का? लाईटच बंद झाली.
ए नको शंभू, ते लागल हातात त्याला, ते रानात गेल्यावर.
ऐकणार.
कुणाच्या घरात जाऊन देऊ नको, एखाद्याच भांडण आणू नको.
पिवड्या मागू, पिवड्या मागू, पिवड्या.
तोच भांडवा.
चप्पल नीट कर पूजा, चप्पल.
इजलं इजलं.
इजलं. हा हा माहिती आहे आम्हाला ते जादू तुझी.
शंभू.
बघ त्याच्याकडे जाईल.
इजली उदबत्ती इजली.
इजली. काय नाही काय नाही, ती ती त्याचं हीच द्यायला ऑक्सिजन नाही भेटल्यावर ती तसंच होतं.
पेटू दे की तिला जरा.
शंभू.
हेच बिहलं काय? ए बास करा.
वाजू नको तुला म्हणलंय ना इथं.
ए बाबा सर तिकडं आहे गावात सारखा. एवढ्या चला हे जेवायला चला. चला रे पोट्या हो, चला जेवायला चला. चला आज रविवारच्या सुट्टीच्या इकडं हातरून बितरून टाका मस्त, बाहेर झोपू आपण.
कुठं?
पाया पडतोय का दंडवट घेतोय का फटाकडे गेली आतमध्ये.
आज तुळशीच्या पाया.
नाही ना, पुढे लांब.